आपल्या राज्यात एक असं ठिकाण आहे ज्यात एक दगडी जातंय, ते कुठल्याही इलेक्ट्रिसिटी शिवाय फिरतंय. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा भाग 9 आणि आज आपण बोलतोय छत्रपती संभाजीनगरच्या पानचक्कीबद्दल. सुफी ठिकाण असल्यानं जुन्या काळात इथे बाहेरून पर्यटक येत होते. येणाऱ्या यात्रेकरूंच्या जेवणाची सोय व्हावी म्हणून रशियामधल्या गझनवाद इथून आलेले हजरत बाबा शाह मुसाफिर यांनी 1744मध्ये ही पानचक्की बांधली. सोबतच या ठिकाणी सरया म्हणजे धर्मशाळा आणि त्यात पाण्यासाठी मोठा हौद बांधण्यात आला. या हौदाची खासियत ही आहे की इथलं पाणी 400 वर्षापासून आटलेलं नाहीये. शहराच्या उत्तर भागात जटवाड्याचा डोंगर आहे. या डोंगरातल्या जमिनीत जवळपास 30 फूट खोदकाम करून नहर बनवली गेली आहे. तिथून ग्रॅव्हिटी वापरून हे पाणी पानचक्कीपर्यंत पोहोचवलं गेलंय. त्यानंतर ते पाणी 20 फूट उंचीच्या भिंतीवरनं लोखंडी पंख्यावर सोडण्यात आले. पंख्याच्या लोखंडी पात्यावर स्पीडमध्ये पडणारं पाणी पंख्यांना फिरवतं. वरच्या भागामध्ये पंख्यावरती एक दळण दळण्याचं जातं बसवण्यात आलंय. जुन्या काळात त्या जात्यामध्ये धान्य टाकून त्यातून पीठ काढलं जायचं आणि त्यातून यात्रेकरूंच्या जेवणाची सोय केली जायची. सध्या या पानचक्कीतून दळण तर नाही दळलं जात, पण लोखंडी पंख आणि दगडी जातं आजही या पाण्याच्या स्पीडमुळे फिरत राहतं. पाण्याच्या स्पीडमुळे हे जातं फिरतं म्हणून याला पानचक्की असं नाव दिलं गेलं आणि हेच पाणी या लहानशा तलावात साठून राहतं. तुम्हालाही हे अनोखं इंजिनिअरिंग पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा.